लोकसभेला मतदान कमी झालं होतं, त्यामुळे यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून तुम्ही काय आवाहन कराल नागरिकांना?
मला असं वाटतं की अ, अ, जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या पाच वर्षात पाहिलं तर मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून अ, एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर अ, विषय आहेच, पण अ, आपलं मत व्यक्त क- करणं, त्यापासून बाजूला हटणं ह्या काय हा काय पर्याय नाही होऊ शकत. जरा मागे व्हा जरा थोडीशी.
साहेब, गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात. महाराष्ट्रात असं कधी झालं नव्हतं मतदानाच्या आधी.
पैसे सापडले.
हल्ले होताना
हा, अनेक गाड्या फोडल्या गेल्या, त्यांच्यावर हल्ले झाले.
हा, अनेक- अनिल देशमुखांवर हल्ला झाला.
तुम्हाला आठवत असेल तर माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी असं म्हटलं होतं तेव्हा की अ, जे तुम्ही आजपर्यंत पाहिलं नाही अशा गोष्टी तुम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळतील. कळलं का? आणि ते बघायला मिळत आहे.
साहेब, आपण आम्ही तिथे उभा आहे. महाराष्ट्रात आपले अनेक अ, उमेदवार उभे आहेत. आपण नेहमी म्हणताय की यावेळेस सत्तेत मनसे असेल, कसं परफॉर्मन्स पाहताय?
झालं ना, आता सगळ्या निवडणुका झाल्या, आता मतदान झालं.
पण अपील तर करू शकाल.
काल काल विनोद तावडे
सोबत झाला, त्याबद्दल तुम्हाला काय काल विनोद तावडे
काय? नाही, मला त्याचे डिटेल्स माहीत नाहीत मला.
तर भावनिक क्षण होता का अमितजींसाठी? आज तुम्ही मतदान केलं, पहिल्यांदा कुटुंबातल्या व्यक्तीसाठी मतदान करून ठाकरे, निश्चितच एक वेगळा दिवस होता तुमच्या.
माझं मी खूप वेळा मतदान केलंय.
बॅलेट मशीनवर अमित
अमितसाठी मतदान.
अमितसाठी मतदान.
पहिल्यांदा ठाकरेंसाठी मतदान केलं तुम्ही.
चांगलं चांगली गोष्ट आहे.
तर एक वरळीत मनसेचं पत्र व्हायरल होत आहे, शिंदे शिवसेना पाठिंबा असेल, तुमच्या नावाचं पत्र व्हायरल
तुमच्या नावाचं पत्र व्हायरल होत आहे आणि फेक पत्र असल्याचं कळतंय.
मला नाही माहिती ते. तुम्ही कुठेतरी सकाळून काहीतरी बातम्या काढता आणि आम्हाला प्रश्न विचारता, माहीत नाही मला. मला चला, शुभेच्छा.
Sir, English.